नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र गोविंद आजबे, STV farming या यूट्यूब चॅनल आपलं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज विषय घेऊन आलेलो आहे की ज्वारी पिकातील कमी खर्चात आणि कमी वेळेमध्ये तण व्यवस्थापन कशा पद्धतीने करता येईल ही संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तरी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता बघा, म्हणजे तुम्हाला संपूर्ण माहिती भेटून जाईल. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला मी आपल्या यूट्यूब चॅनलवर पेरणी केल्या केल्या आणि पहिल्या पाण्यालाच, म्हणजे आपण पेरणी करून पाणी दिल्याच्या नंतर किंवा पेरणी ओलेलं रान जर असं ओलं केलेलं रान असेल आणि त्यामध्ये आपण जर पेरणी करीत असतो तर लगेच आपल्याला पेरणी केल्या केल्या बिनाशक फवारणीची माहिती दिलेली आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर त्यावेळेस आपल्या चॅनल जर बिनाशक फवारणी नाही झालं तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला उगवल्याच्या नंतर, ज्वारी उगवल्याच्या नंतर आपल्याला कशा पद्धतीने तण व्यवस्थापन कमी खर्चामध्ये करता येईल ही संपूर्ण माहिती ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आपल्याला काय करायचं आहे की आपली ज्वारी 20-21 दिवसाची किंवा 22 दिवसाची, म्हणजे पहिलं पाणी दिल्याच्या नंतर दुसरं पाणी ज्यावेळेस आपल्याला द्यायचं आहे त्यावेळेस म्हणजे आपली ज्वारी एक म्हणजे अर्धा फुटाच्या आसपास, एक ईत अर्धा फुटाच्या आसपास जर झालेले असेल आणि त्यामध्ये तण आपलं 2 ते 4 पानावर तण असेल तरच आपल्याला त्यामधलं तण आपल्याला 100% म्हणजे नष्ट करता येईल तणनाशकाच्या सहाय्यानं. जर तण मोठं झालं, गवत मोठं जर झालं शेतकरी मित्रांनो, 7-8 पानावर जर झालं तर आपल्याला पाहिजे तसे रिझल्ट भेटणार नाहीत. त्यामुळं आपल्याला 2 ते 4 पानावर ज्यावेळेस तण असन, गवत असन, त्याच वेळेस आपल्याला तणनाशकाची फवारणी घ्यायची आहे. तर आपल्याला काय करायचं आहे की आपल्याला दुसरं पाणी म्हणजे आपण पाणी द्यायचं आहे. ज्वारी एक ईतभर असन, अर्धा फुटाच्या आसपास जर ज्वारी असन तर आपल्याला पाणी देऊन घ्यायचं आहे, व्यवस्थित चांगल्या प्रकारे रान भिजून घ्यायचं आहे. आणि रान भिजवल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे की ज्यावेळेस थोडंफार त्यामध्ये चालता येत असन, म्हणजे आपल्याला ओल्या रानातच औषध फवारायचं आहे, तर थोडंफार जर चालता येत असन आपल्याला तर काय करायचं आहे, त्यामध्ये आपल्याला 2,4-D आपल्याला काय करायचं आहे, 2,4-D आसपास जर आसपासच्या शेतकऱ्याच्या रानात जर हरभऱ्याचं पीक नसेल शेतकरी मित्रांनो तरच जमन 2,4-D घ्यायला. 2,4-D घ्यायचं शेतकरी मित्रांनो आपल्याला. आणि त्यासोबत आपल्याला अट्राजन 50% WP ह्या फॉर्म्युलेशनमध्ये येत आहे, ते घ्यायचं आहे शेतकरी मित्रांनो आपल्याला. 50 ग्रॅम प्रतिपंप म्हणजे 18 ते 20 लिटरचा जर तुमचा पंप असेल तर आपल्याला काय करायचं आहे की अट्राजन आपल्याला 50 ग्रॅम घ्यायचं आहे आणि 2,4-D जे आहे तर शेतकरी मित्रांनो आपल्याला 40 ते 50 ml 2,4-D घ्यायचं आहे शेतकरी मित्रांनो. असं या दोन्हीचं कॉम्बिनेशन जर केलं शेतकरी मित्रांनो तर आपल्या ज्वारी पिकातील पूर्णपणे गवताचं व्यवस्थापन होऊन जाईल. आणि जर तुमच्या ज्वारी पिकामध्ये थोड्याफार प्रमाणात जर गवत असेल तर तुम्ही हे अल्ट्राजन नुसतं सिंगल अल्ट्राजनसुद्धा फवारू शकता शेतकरी मित्रांनो, 2,4-Dची गरज नाही आहे. का की जर आपण 2,4-D फवारलं तर आसपास जर आपल्या शेजारच्या रानात जर हरभऱ्याचं पीक असन, घेवड्याचं किंवा राजम्याचं पीक असन शेतकरी मित्रांनो, तर तुरीचं पीक असन फुलोऱ्या अवस्थेमध्ये, तर त्यांना थोडाफार दगाफटका बसू शकतो. त्यामुळं आपण फक्त अल्ट्राजन जरी फवारणी केली, अल्ट्राजन 50 ग्रॅम जरी घेतलं आणि त्याची जरी व्यवस्थित फवारणी केली तरी आपल्या ज्वारी पिकातील तण हे नष्ट होऊ शकतं शेतकरी मित्रांनो. परंतु आपलं तण जे आहे तर 2 ते 4 पानावरतीच पाहिजे, जास्त तण मोठं झालं तरी पाहिजे तसे रिझल्ट भेटत नाहीत. ही होती शेतकरी मित्रांनो आजची माहिती. कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या YouTube channel like, share, subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.